नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील निवडणूक विभागाच्या कार्यालयात आहोत. या ठिकाणी संगणक तंत्रज्ञान कक्ष आहे. या ठिकाणी 24 तास कर्मचारी काम करत आहेत आणि त्यांच्याकडे आलेल्या विविध तक्रारींचं या ठिकाणी ते सोल्युशन करतात. निवडणूक विभागाच्या वतीने हा सुसज्ज असा रूम आहे. आपल्यासोबत निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत देवरे साहेब, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, तुमची कशी तयारी आहे आणि तुमच्याकडे आलेल्या काही तक्रारी आहेत, तुम्ही कसं सोल्युशन करताय?
विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जेव्हापासून सुरू झाली 15 ऑक्टोबर 2024 पासून या आपल्या 18 पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व ज्या आचारसंहितेच्या निगडीत टीम आहेत त्या तात्काळ ॲक्टिव्ह करण्यात आल्या होत्या. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार आपले 6 भरारी पथकं तसेच 6 स्थिर पथकं 3 ठिकाणी कार्यान्वित आहेत आणि ज्या टेलिफोनवर असेल किंवा CVigil ॲपवर असेल ज्या आचारसंहिता उल्लंघनाच्या तक्रारी आपल्याकडे येतात त्या सर्व तात्काळ निराकरण आपण करतो. आतापर्यंत जवळजवळ 41 तक्रारी आपल्याला CVigil ॲपच्या माध्यमातून प्राप्त झाल्या आहेत आणि आपण त्यांचं निराकरण तात्काळ केलेलं आहे. त्याचप्रमाणे टेलिफोनवर आपल्याला एक तक्रार प्राप्त झाली होती, तिचेसुद्धा निराकरण लगेच आपण केलेलं आहे. आतापर्यंत स्थिर सर्वेक्षण पथक आणि पोलीस यांच्या माध्यमातून 7 वेळा आपण कॅश जप्त केलेली आहे. ती आपली कॅशची रक्कम 10,65,940 आहे 7 प्रकरणांमध्ये आणि ती कॅशची जमा केल्यानंतर माननीय जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुनावणी होते. त्यानंतर ती कॅश जर राजकीय पक्षाशी संबंधित नसेल तर ते आपण त्यांना रिलीज करतो. तर अशा पद्धतीने कामकाज चालू आहे. आचारसंहितेच्या उल्लंघनाचे कुठल्याही तक्रारी आले की ते तात्काळ त्याची आम्ही दखल घेतो आणि आपल्या टीम त्या ठिकाणी पोहोचून त्या तक्रारीचं निराकरण करतात.
साहेब, येत्या 20 तारखेला मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. आपण देखील युवा अधिकारी आहात. आपण युवांना तसेच नागरिकांना काय आवाहन कराल मतदानासाठी?
आपल्याला मतदानाचा हा लोकशाहीमधला सर्वात मोठी संधी असते की आपल्या प्रतिनिधी आपण चांगला निवडून द्यायचा असतो. त्यामुळे युवक वर्ग असेल, महिला वर्ग असेल, आबालवृद्ध असतील, त्यांना मी आवाहन करतो की आपल्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि 20 तारखेला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करायचं आवाहन मी शहरवासीय तसेच आपल्या संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना करतो.
हे होते निवडणूक विभागाचे अधिकारी मंगेश देवरेजी यांनी याबाबत सखोल माहिती दिली आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.